वक्त किसी का इंतजार नहीं करता प्यारे, वक्त का सब इंतजार करते हैं. Latur जिल्ह्यात, Latur शहरात, Latur ग्रामीणमध्ये एकच चर्चा की Amit Deshmukh, धीरज देशमुख दचकू दचकू उठलालेत, दचकू दचकू उठलालेत आणि उठू लागलेत आणि सपनात रमेश कराड भाजप, रमेश कराड भाजप, अर्चना पाटील भाजप आणि निव्वळ एखाद्या भानामती केलेल्या माणसासारखी अवस्था झाली आहे. ह्याचं कारण काय? अहो, अपेक्षित नव्हतं शहर पडणार आणि ग्रामीण येणार, पण दैव जाणिले कुणी, धीरज देशमुखला, अमित देशमुखला वाचवण्याच्या नादात धीरज देशमुखाला पराभव करावा लागला. मित्र हो, एवढं मोठं साखर सम्राटाचे राज्य असताना हा पठ्ठ्या फक्त मतदाराच्या जीवावर. गेल्या वेळा पक्षानं नोटाला मत दिले, न जात पर न पात पर, रमेश कराड की बात पर मोहर लगी नोटा पर. अरे काय एवढे मत, रेकॉर्ड ब्रेक नोटाला मत दिला आणि खडबडून भाजप जागा झाला आणि रमेश कराड यांना आला तर ये, नाही आला तर जा म्हणून उमेदवारी दिली. आणि कशात काय आणि फाटक्यात पाय, धीरज देशमुख यांचा हाबाडा बसला बाबुराव भाषेत आणि पराभव झाला. मग आता कसं करावं, आता काय करावं, आता कसं करावं, काय करावं, मेरा पडणे में नहीं लागे दिल, अशा प्रकारची दुर्दैवी अवस्था, एखाद्या मनोरुग्णासारखी अवस्था ही कुणाची झालेली आहे? Amit Deshmukh आणि धीरज देशमुखची आणि त्यांचे सो कॉल्ड प्रामाणिक निष्ठावान कार्यकर्ते काय ट्रोल करालेत की काय नाही की. अरे मित्रांनो, ट्रोल करा, हा रमेश कराड हा अजिबात दखल घेत नाही. काय म्हणते, निंदकाचे घर असावे शेजारी. आणि जेव्हा चर्चा केली तेव्हा गुपित बाहेर पडलं की मांजरा परिवारानं आतापर्यंत कधीच भाव जाहीर केले नव्हते. आत्ताच का भाव जाहीर केले? जेव्हा FRP प्रमाणे भाव द्या म्हणलं, काटकान 2 टक्क्यानं साखर उतारा कशामुळं कमी आला? आणि माहित आहे भानगड, एक संत येऊ आहे, संत गोपाळ बुवा.
शुगर 2 ऑक्टोबर 25 रोजी गळीत हंगामाचा शुभारंभ होणार. तो छोटा पिल्लू कारखाना है, पिल्लू पिल्लू को इतना डरते हो तो बड़ा कारखाना करने के बाद क्या होगा? आणि अशा एका परिस्थितीमध्ये मांजरा परिवारानं कधीही अपेक्षित भाव दिले नाहीत आणि जे खाजगी कारखान्याचे निकटवर्ती आहेत किंवा कुणाच्या तरी नावानं साखर कारखाना चालवला जातो तिथं काय भाव देता? आणि अशा एका परिस्थितीमध्ये इथेनॉल हाय, वीज हाय, अजून काय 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 हाय, आणि तरी मात्र साखरेचे भाव वाढले नाहीत. पण एवढा काय चमत्कार झाला की पत्रकाराला प्रेस कॉन्फरन्स घेऊन वर्तमानपत्राला जाहिराती देऊन अपेक्षित भाव 3150. बाबा, ही सगळी जादू, ही सगळी किमया संत गोपाळ बुवाची आहे. कारण संत गोपाळ बुवा कारखाना हा 2 ऑक्टोबरला सुरू होणार आहे. त्यामुळं त्यांच्याकडं ऊस जाऊ नये, त्यांना अडचणीत आणावं म्हणून भाव देण्याचा, हा वाढीव भाव देण्याचा प्रयत्न आहे. असो, पण रमेश कराड यांचा जो आपण पाहिला जनता दरबार, अरे बाबा, एखादा दारुड्या आल्यानंतर त्याला काय पाया पडणार का? त्याला कुणीही बाजूला काढणार. एखादा कर्मचारी ऐकत नसेल, त्याला बोलणार नसतं, काय करणार? तुम्ही काय बोललात जेलीमध्ये विकासा की लातूरमध्ये पैसे खाल्ल्याशिवाय लोकांना गप बसत नाही, जमत नाही. अहो तुम्हीच बोलता, मग काय पाया पडावं का चुकार माणसाच्या? त्याला बोलावंच लागेल. जहां जूतों की भूत बातों से नहीं मानते वहां वो इंजेक्शन देना पड़ता है. जब कुछ गड़बड़ होती है तो कमर को पेनिडोल इंजेक्शन देता है. मैं कंपाउंडर बोल के काम किया हूं, इसलिए मुझे ये जानकारी है. आणि मित्र हो, कधी Amit Deshmukh बिचाऱ्या मार्केट कमिटीच्या सभापतीची पोस्ट टाकली नाही, पण आमचे मालक महाराज पाहणी करायला गेले आणि त्यांचं सद्भाग्य की अमित देशमुखांनी फेसबुकवर पोस्ट टाकली की महाराज, हे महाराज म्हणजे मार्केट उच्चतम कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती, हे त्यांचा एक ग्रस्त भागाची पाहणी केली. कुठंतरी एखाद्या सभेत एखादा कार्यकर्ता सोडायचा, त्याला माल मारायला लावायचं, त्याला खाली पाडायचं, म्हणायचं बघा कसं वागू लागलेत, गाडीच्या खाली उतरणार, घरात बसून. अहो तुम्ही 5 वर्ष, तुमचे धीरजराव 5 वर्ष वैजूदादाचे 5 वर्ष त्र्यंबक नानाचे जर फिरला असतात ती वेळ आली नसती हो. आज आता तुम्ही फिरला लाव आणि एवढं तुमचं इंडो मोबाईल नावाची एवढी मोठी संस्था असताना द्या ना शेतकऱ्यांना, करा ना मदत. परत न परतफेडीच्या न परतफेडीचे जे डिपॉझिट केलंय त्यातून द्या, मांजरातून द्या, रेनातून द्या, जागृतीन द्या, 21 मधून द्या, तुमच्या शिक्षण संस्थांमधून द्या, DCC बँकेतनं द्या, पण ते द्यायचं नाही. एकच रमेश कराड भाजप, अर्चना पाटील भाजप, एक मारा सॉलिड मारा, असा मारा की मॅन ऑफ the series. भारतात महाराष्ट्रात अद्भुत चमत्कार. रमेश कराड म्हणतात मी कोण, मतदारांनी केलं. आणि काय बोलले की म्हणले Latur ग्रामीणचा विजय म्हणजे कसा होता की पाकिस्तानमध्ये जाऊन हिंदुस्थानचा झेंडा. अहो सहा सहा साखर कारखाने असल्यावर चिंतन करा, बँक ताब्यात, बँकेचे पैसे तुमच्या सगळ्या संस्थांना, साखर उतारा काय कमी होतोय, भाव कसे वाढतात. आणि आता एक धसका बसलेला आहे. आम्ही अंतर्गत गटबाजीवर बोलणार नाहीत. अहो मला एक उदाहरण आठवत आहे, आमचे एक मित्र परवा बोलले, काळविटाचं सौंदर्य शिंग, आणि ते शिंग पळताना अडकतात, त्यांचं सौंदर्य कशात, जंगलात, आणि त्याच्यामुळे ते गोत्यात येतंय. तसं अमितराव, तुमचं वक्तृत्व, तुमची स्टाईल, तुमचं बोलणं लय भारी. अरे जाहीर एका ज्येष्ठ माणसाला धनंजय देशमुखना म्हणता, कसं काय आलात, कधी आलात, येणं जाणं का बर, हे मी नाही बोलत. व्हिडिओ बघा, कुठल्या कारखान्याचे, मांदळ्याच्या जेबीमध्ये. आणि लोकांना काय म्हणतात, टाळ्या वाजवा, जेवढ्या जास्त टाळ्या तेवढा जास्त भाव. अहो आम्ही आजपर्यंत ऐकलं होतं साखर उतारा वाढल्यावर भाव वाढतो, विजेचा पैसा साखर उतारा अधिक विजेचा पैसा अधिक बाय प्रॉडक्टचा पैसा, याच्यामधनं भाव निघतो. पण या ठिकाणी घडतंय काय, फक्त रमेश कराड भाजप, रमेश कराड भाजप, अर्चना पाटील भाजप. आणि काय बी ट्रोल करायचं, कसं बी या काय कॉमेंट करायचं करा, पण कॉमेंट करत असताना आपले माय बाप लेकराला स्मरा. आणि अभी तो सिर्फ संत गोपाल बुआ झाकी है, बहुत कुछ बाकी है. धीरज भैया, भरत चामले, रमेश कराड, काही लोकांनी डीसीसी बँकेच्या दुरुस्त्याला ऑब्जेक्शन घेतलं. अहो तुम्ही सबसे 100 कदम पीछे मुड तेज दौड. आणि तुम्ही जीबी मध्ये डीसीसी बँकेच्या काय केलं, ते माघार घेतली. अहो याचा एवढा धसका एक रमेश कराडचा. अरे पक्षाला ताकद देऊ द्या, शक्ती देऊ द्या, मग बघा ये तो आमदार की और गोपाल बुआ सागर, ये तो एक झांकी है, अभी बहुत कुछ बाकी है. आणि अशा एका परिस्थितीमध्ये तुम्ही बोलता अमितराव की लोक पैसे खात आहेत, अरे अँटी करप्शन करणार. अरे किती क्रूर पद्धतीनं वागताय. आम्ही म्हणणार नाहीत तुम्ही राजपुत्र आहात, तुम्ही प्रिन्स आहात, आम्ही अजिबात म्हणणार नाहीत की तुमचं मानसिक संतुलन ढळलंय म्हणून, कारण यू आर किंग. ते साहेब, अरे निंदकाचे घर असावे शेजारी, म्हणून सगळ्याला सन्मान देणारे, विरोधकांना आपलंस करणारे. कहा राजा भोज आणि कहा ये गंगू तेली. कुठं विलासरावजी देशमुख, कुठं संकुचित मनाचे amit deshmukh, धीरज देशमुख. हे वागणं बरं नव्ह. रमेश कराडांचं काय आहे काय नाही ते बघू आपण, पण आज मात्र सगळ्या लातूरात नाही महाराष्ट्रात एकच चर्चा आहे, धीरज देशमुख आणि amit deshmukh दसकू दसकुटतायत, काका मला वाचवा, काका मला वाचवा. बिचारे दिलीपरावजी देशमुख प्रामाणिकपणे, निष्ठेनं, सचोटीनं जनतेची नाडी ओळखून वागत आहेत. मित्र हो, यासाठी हे सगळं अधिकात अधिक लोकांवर जाण्यासाठी गरज आहे तुमच्या सहकार्याची, तुमच्या मदतीची, तुमच्या पाठिंब्याची. याचा अर्थ तुम्ही शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. Marathwada Neta यूट्यूब. धन्यवाद.